काय चाललंय काय माहितीच,
यावंच लागल म्हणते. हळू बोलायचं, नाच करते का ना नाच.
काय झालंय माहितीये का?
यावाच लागल.
यावंच लागल. नाही
कुरड्या पापड सांडग खायला.
नाही पण एक आहे बरं का, आम्हाला बाईची गरज आहे.
का? हो.
कारण काय झालंय आता,
काय झालंय?
आता करणारच नाही ती कोणावर, लय डोक्याला ताप. तुम्ही बघू शकता माझा चेहरा का झालाय ती, मला केस कापाय टायमिंग नाही हो. आणि हिचं काय चाललंय, चिक काढायचा, चिक काढायचा चला चिक
ज्वारी. हम्म.
असून द्या. ही काय हो नाही, ही कसं आहे माहितीये का, मला केस का आंघोळ केली बरं का मी. तुम्ही म्हणसाल दादानी आंघोळ नाही केली काय, आंघोळ केली सकाळी, गार पाणी आंघोळ असती माझी, पण ही वाढलंय का नाही,
हा, पारूस आहे. कापायचा टायमिंगला.
टायमिंग नाही. आता कसं सांगायचं तुम्हाला, बाईची गरज आहे. खरं तुम्हाला सांगतो, बाईची गरज आहे, नाही तर माझा पिठा पडणार आहे.
म्हणा माणसाचा अर्था जाणार तिकडे.
हा
माणसं मला कशाला बायची गरज आहे, केसातच बायचा काय संबंध?
अगं लेबरची गरज आहे तुला. बाय म्हणजे तुला काय वाटलं, ही बाई आमची बाय वय, अरा रा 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 लय बाई इडी. बाय म्हणजे लेबर, लेबर म्हणजे तुम्हाला सांगतो लेबर कशी पाहिजे,
काम करणार.
पन्नास पंचेचाळीस साठ या वयाची पाहिजे आपल्याला बाय. बाय म्हणजे बाय, बाय बाय म्हणजे बाय, म्हातारी बाय. कारण कामाला एक नंबर असते ती. कोण असेल तर सांगा तुम्ही मला, मी तो हुडकत हुडकत जिथं असेल तिथं
तुम्ही बी घ्यायला या हुडकत हुडकत.
ती होते हो. मला केस कापाय टायमिंग नाही, एवढा लोड आलाय आणि ती माझ्या लोड आलाय, रात्रभर जागलो यास तर झोप नाही हो. शेवटी चिक नाहीच काढला, एक दिवस लेट गेला चिक माझा. डब डब बघू शकता तुम्ही, पेंडिंगला तीन डबा इथं. आज दुपार चिक काढणार आहे, करणार काही हो का, तरी झोप झोपणार रात्री मला लय अवघड आहे. इथं बघा कांदा टाकलाय सुकायला. हे काय नवीन बघू शकता बरं का तुम्ही, नवीन बघा फक्त, नाव मी काय सांगणार नाही. आणि नाव सांगितलं की आज पहिलंच केलं ही, बघूया आता, बघू शकता. होय ग, बाईची गरज आहे का नाही मग?
मग काय
हाय म्हणती ही बाई, म्हणती बाईची गरज आहे.
काय करायचं आता?
कुठं असेल तर हुडकं हुडकं सांगा, आपला नंबर तुम्हाला सगळ्यांना माहिती, नंबर बी सांगायची गरज नाही, पण बाईची गरज आहे. आता हितलं कसं, हितल्यांना खाऊ वाटाना, ज्या त्याच्या माग का लागा. हो हो हे का काय केलं हिनी, हो का
पोर आहे कशाला पाहू?
ती मार खाणार आहे, दुसरं काहीच नाही करणार आता.
आंघोळ केली बरं का, बघ काय केलं तिने. तुला पवाय शिकाव, चल विहिरीत. येणार का विहिरीत? नको म्हणतीय, भीती आहे. हा, आणि हे बाईचा ताप मला आता. माझ्या चेहऱ्यानं तुम्हाला वाटत असं माझा चेहरा किती सुकलाय, क- काय झालंय वाटोळ चेहऱ्याचं. माझ्या शरीरात तसंच वाटोळ आहे. या बाईला खरं ताप देत नाही मी अहो. तुम्ही माणसाला
पातीला ना, पातीला गरम पाणी काढाय.
हे का काम सांगते का ना मला करावं लागतं हो, काय करणार शेवटी बायको आहे या. तिला कोण नाही माझ्याशिवर आणि माझ्याशिवर मला तिच्याशिवर कोण नाही, असं झालंय आमचं आता हो. त्यामुळे बाईची गरज. कुठं पातील कुठं हो का तुम्हाला खरं दाखवायचं हो का माल? ही माल आहे बघा, माल आहे का? हो का माल पॅकिंग झालं या कुरड्याची पॅकिंग झालं या, सगळं पॅकिंग करून ठेवलंय. पण अं, बाईची गरज आहे, खरंच बाईची गरज आहे. आता बाईची गरज आहे, बाईची गरज आहे का पातीला? बाईची गरज आहे, बाईची गरज आहे. बाई कशी पाहिजे आपल्याला? सत्तरच्या पासष्टच्या साठच्या वयाची, कारण एका जागा बसून काम करणार आपल्याला, तिला बी लय पळवायची नाही आपल्याला. अशी बाई पाहिजे आपल्याला, बाईची गरज आहे. आता बाईचाच उल्लेख मी करणार कारण मला बाईची गरज आहे.
अगं स्वरा, साबण नासू नको पुरग्या, तू मारच खाणार आहे, थांब.
ए, आणायची का नाही बाई? मग सांगू का बघा ह्यांना. अं, दीड तांब्या काढ आणि लागलं तर घे फूट वरणी. लागलं तर आपलं घेता येत वरनं, मग वाजून काढ पाणी.
नको.
हा
दही नको काढू.
चाललंय बघा आता.
लावा, जळ जळ झालं.
काय तुम्हाला सांगतोय, काय बाईची गरज आहे. दादा म्हणशील बाय बाय म्हण नको, ताईची गरज आहे, आजींची गरज आहे, आजींची, ताईची नाही आजीची.
मावशी काय काय तर म्हणावं.
बघा कोणाला काम जमत असेल तर या या हुडकत हुडकत. दुधेबावी गाव, दुधेबावी, तालुका फलटण. म- महिन्याला त्यांना पगार दिला जाईल बरं का, महिन्याला पगार दिला जाईल, काय अडचण नाही. किती पगार द्यायचा महिन्याचा? होय ग, हजर किती?
हम्म, जा. पाचशे.
काय याडबीड लागलं काय बाईला पाचशे रुपये हजर द्यायची म्हणला. मी तर करतो की रात्रंदिवस. आईच्या गावात माझ्या टाळवरची केस राहणार नाही ती.
पाचशे रुपये दे. रोज केलं मग.
कुशाल म्हणती पाचशे रुपये. अगं बाया, मला रोज पापड लाटावं लागतं तेव्हा ती बाईची हजर निघल.
लागतं ते बापा.
काय र डोकं हल्लं बाबा.
दुसरी पॅन्ट घाल. जा की पिळायला.
दुसरी पॅन्ट काय चाललं नाही फरक घाल.
पांढरी फ्रॉक घालून जा नाही हो, गुंडळून जा गुंडळून.
बाईला पाचशे रुपये हजरी. मला सांगा, बाईला चालली किती? अडीचशे रुपये हजरी इकडं.
जाळ घाला तुम्ही.
चल.
काय टाकलं ती?
जिरे, हळद, मीठ.
हा काढ.
जिरी, हळद, मीठ आणि तीळ.
हळद नाही, हळद, तीळ, जिरे.
जाऊ.
हळद तूच म्हणली.
कुणाला तो
हा, तर असून द्या, काय नाही बाकी. बघा, खरंच लेडीजची एका गरजा मला आहे बरं का. मी बघतोय बरं का, इथं इथं काय मला मिळाना, कारण कोण ना कोण तर काडी टाकतं या, एखादं पुढे जातंय ती काडी टाकतं या. आता कसं आहे, बाईची गरज खरंच आहे बरं का, लेबरची गरज आहे.
पिन तिथंच होती बाथरूमला मध्ये.
काय सांडगं पडलं तर करायचं? अहो लय लय डोक्याला ताप झालाय.
कडा कडा करू नको तिथं गेल्यावर.
आणि हिला कुठवर ताप द्यायचा?
डोकं विचारून जा, पावडर लाव.
आता हिला उलट सुट्टी द्यायची या.
हा,
होय ग, आता किती दिवस सुट्टी तुला घ्यायची?
चार पाच वाजता मग.
आणि मदत तर व कोण करत नाही मदत, खर्च करत नाही मदत. राहू दे, नका करून द्या.
झाला आली पाण्याला पाण्याला उकळून. चला घ्या.
आम्हाला म्हणते ती तुम्ही पैसे छापताय, आम्ही देतो म्हणतोय लागा हजर तुम्हाला, करा खावा तुम्ही तर लागा.
तोंड तो चांगलं.
कसं काय करायचं सांगा. स्वरा, इथं लक्ष कोण ठेवायचं?
हाय का पिन? पिन डोकं विचार चांगलं स्वच्छ मग जा.
होय ग, अग सांगू ना ग बाय. बघा मग कशी बाय पाहिजे तू सांग आता एकदा.
बघा, सांगा. कामाची.
काम वीस पंचवीस वयाची.
एवढी कशाला?
<laughs> मग किती वयाची सांगा नाच.
तोंड तो की चांगलं.
काय नाही बघा, पस्तीस, तीस, चाळीस, पस्तीस
माघारी टाकते खायला. थांब तोंड तू.
म्हणजे काम बी जमलं पाहिजे त्यांना.
पिन लावा आणि डोकं विचार.
चाललंय बघायचं बरं का. लेबरच बघतोय आता मी, कारण की एप्रिल महिना मला फुल चालवायचा आहे आणि एप्रिलचं बंद होणार आहे. मी मी जास्त सामान बनवून ठेवायचा विचार आहे माझा आणि ह्याला काय काम लावायचं नाही.
चला, झालंय, उकळलंय पाणी. खळा खावा.
देते का ताप मला?
पिन लावून
आणि.
माग पण बांध.
बघा, माझ्या चेहऱ्यावर बघून तर लाग कोणी तर बाय पाठवा, लेबर पाठवा. काय झालंय आता, माझं लय अवघड झालंय. ओके, आता घेतो गरगटी करून एक नंबर.
अवघड आहे. चला उठा.
ह्याची ह्याची गरगटी करून घ्यायची आहे. नाही का नाही?
मम्मी, मी
कसा वाटला व्हिडिओ सांगा. लाईक करायचं विसरू नका, लाईक करा. उरक की चल.
उठा की हल्ला टाका. हलावती म्हणजे उरका, गरम होते, उष्णता लागते.